नमस्कार. लोकसभा निवडणुकीत अजित पवार यांच्या पक्षाला जोरदार आपटी खावी लागलीच, पण बारामतीतही त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला. हा पराभव मानहानीकारक पराभव होता. ही निवडणूक मोठ्या प्रतिष्ठेची झाल्यामुळं इथला पराभव देखील अजित पवार यांच्या जिव्हारी लागलेला असणार. अर्थात हे काही कुणी सांगण्याची आता गरज नाही. बारामती कोणाची या प्रश्नाचं उत्तर देखील या लोकसभेच्या निकालानं दिलेलं होतं. काहीही बोलले नसले तरी अजितदादा बारामतीवर नाराज तर नक्की असणार. आज मात्र त्यांनी बारामतीमधून निवडणूक लढविण्यास आपल्याला इंटरेस्ट नाही अशा स्पष्ट शब्दामध्ये सांगून टाकलं आहे. अर्थात त्यांनी हे स्वतःहून सांगितलेलं नाही. पत्रकारांनी जेव्हा त्यांना प्रश्न विचारला त्यावेळेला अजित पवार हे बोलून गेले आणि याचे पडसाद, याची चर्चा आता राज्यभर सुरू झाली. राज्याच्या राजकारणामध्ये हे अचानक जी एक बातमी समोर आली अजित पवार यांच्या संदर्भात. आता अजित पवार हे तर अलीकडच्या काळामध्ये सातत्याने चर्चेत आणि प्रसिद्धी माध्यमात आहेत, पण आज त्यांचा हा निर्णय जो समोर आला त्यामुळं अनेकांना धक्काही बसला. अनेक जण याबाबत हे काय राजकारण असावं याची कयासही बांधत आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांना मानहानीकारक पराभवाचा सामना करावा लागला. त्यानंतर राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे बारामती विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास फारसे इच्छुक नसल्याची चर्चा तर राजकारणात रंगू लागली आहे. पुण्यातल्या पत्रकार परिषदेमध्ये अजित पवार यांनी मुलगा जय पवार यांच्या उमेदवारीचे स्पष्ट संकेत दिले आहेत. जय पवार यांच्या उमेदवारीची कार्यकर्त्याकडून मागणी होत असेल तर आमच्या पक्षाचे पार्लमेंटरी बोर्ड त्याबाबतचा निर्णय घेईल असं अजित पवार यांनी म्हटलं आहे. जय पवार यांच्या उमेदवारीची मागणी त्यांच्या समर्थकाकडून केली जात आहे, त्यांना उमेदवारी देणार काय असा प्रश्न पत्रकारांकडून विचारण्यात आला होता. त्यावर अजित पवार यांनी अत्यंत स्पष्टपणे उत्तर दिलं आहे. काय म्हणाले पाहते, शेवटी लोकशाही आहे. मीही बारामतीतून 7 ते 8 वेळा निवडणूक लढवली असल्यामुळं मला आता तिथून लढण्यात फारसा रस नाही. जय पवार यांना उमेदवारी देण्याकडे जनतेचा कल असेल तर पक्षाच्या पार्लमेंटरी बोर्डाकडून तोही विचार केला जाईल असं देखील अजित पवार यांनी सांगितलं आहे. पण आता बघा, दरम्यानच्या काळात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे कर्जत जामखेड मतदारसंघातील आमदार रोहित पवार यांनी नुकतीच एक शंका उपस्थित केलेली होती. आता ती शंका काय होती आणि कशासाठी असावी हेच यातून समोर आले. लोकसभा निवडणुकीत बारामतीमधून सुप्रिया सुळे यांच्या विरोधात सुनेत्रा पवार यांना उमेदवारी देण्यासाठी दिल्लीत बसलेल्या गुजरातच्या नेत्यांचा दबाव होता. आता विधानसभेलाही असाच दबाव माझ्या मतदारसंघाच्या बाबतीत अजितदादावर असल्याची चर्चा आहे. रोहित पवार यांचा मतदारसंघ म्हणजे कर्जत जामखेड.
आता अजितदादावर हा पुन्हा कर्जत जामखेडसाठी दबाव आहे असं रोहित पवार यांनी म्हटलं आहे. त्यामुळं बारामतीत जय पवार यांना उमेदवारी देऊन अजित पवार हे स्वतः कर्जत जामखेड मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवणार का, याबाबतच्या चर्चांना आता उधाण आलं आहे. जामखेड कर्जत मतदारसंघात पुन्हा पवार विरुद्ध पवार, म्हणजे अजित पवार विरुद्ध रोहित पवार असा संघर्ष होण्याची शक्यता व्यक्त होत असतानाच बारामतीतही पुन्हा पवार विरुद्ध पवार असाच संघर्ष होऊ शकतो. लोकसभा निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादी पक्षासह पवार कुटुंबात उभी फूट पडल्यानंतर अजित पवार यांचे सख्खे पुतणे युगेंद्र पवार यांनी आपले आजोबा शरद पवार यांना साथ देण्याचा निर्णय घेतला आणि सुप्रिया सुळे यांच्या निवडणूक प्रचारात सहभागी त्यांनी घेतला. लोकसभा निवडणुकीत अनुकूल निकाल आल्यानंतर आता युगेंद्र पवार हे बारामती तालुका पिंजून काढत आहेत, लोकांचे प्रश्न समजावून देखील घेत आहेत. त्यामुळं ते विधानसभेची तयारी करत असल्याचं देखील दिसत आहे. युगेंद्र पवार हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून बारामती विधानसभेच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडं आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून त्यांचे पुत्र जय पवार यांचं नाव चर्चेत आलेलं असल्यामुळं बारामतीत विधानसभा निवडणुकीवेळी हे दोन ज्युनियर पवारांमध्ये सामना रंगण्याची शक्यता आहे. पण पुन्हा एकदा बारामती आणि पुन्हा एकदा पवार विरुद्ध पवार, फक्त निवडणूक वेगळी, लोकसभा होती आता विधानसभा. पण आज चर्चा मात्र अजित पवार यांच्या बारामती सोडण्याचीच अधिक होऊ लागली आहे. अजित पवार बारामतीला कंटाळले असल्याचे तर त्यांच्याच बोलण्यातून आलेलं आहे, पण दादांना बारामतीत कशामुळे इंटरेस्ट उरलेला नसावा म्हणजे तुम्हाला काय वाटतं? कमेंट नक्की करा. त्याआधी आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.